तुम्ही आता देश जिंकलाय, या ठिकाणी देश जिंकला आपण महायुतीने, राज्य जिंकलं. आता आपल्याला काय करायचंय? आता व्यासपीठावर बसलेल्या लोकांची निवडणूक झाली आहे, आता समोर उभ्या आहेत त्यांच्या कार्यकर्त्यांची निवडणूक आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, मग जिल्हा परिषद असेल, महापालिका असेल, नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, या निवडणुका देखील एकजुटीने आपल्याला जिंकायची आहे. जिंकणार ना? मला आता श्रीराम दादा बांगर यांचं मगाशी नाव सांगितलं, मग भगवा फडकवणार की नाही? फडकवणार? हात उंच करून दाखवा. चला, हे दोघं बी आले, दोघं पण आले, ठीक आहे. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा श्रीराम दादा, तुम्हाला शुभेच्छा, संतोषला शुभेच्छा दिलेल्याच आहेत. पुन्हा एकदा मी सर्व कावड यात्रेत सहभागी झालेल्या शिवभक्तांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो, मनापासून अभिनंदन.